वर्धाच्या SEWAGRAM येथे थांगता स्पर्धा, सुमारे 400 स्पर्धकांचा सहभाग. राज्यस्तरीय थांगता स्पर्धा वर्ध्यात झाली. तलवारबाजी तरबेज असणाऱ्या महाराष्ट्र राज्यातील विविध जिल्ह्यातून स्पर्धकांनी या स्पर्धेत भाग घेतलाय. ऑल महाराष्ट्र थांगता असोसिएशनचे मुकुंद धुलधर, महावीर धुलधर, कृष्णा ढोबळे, अभिजित परगावकर यांनी या स्पर्धेचे आयोजन केले. SEWAGRAM येथील चरखा सभागृहात थांगता स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. राज्यभरातून सुमारे 400 विद्यार्थी या सहभागी झाले.
28वी राज्यस्तरीय थांगता स्पर्धा ही आज दिनांक 16पासून सुरू झालेली आहे. 16 ते 18पर्यंत ही राहणार आहे. व याच्यासोबतच इथे जिंकलेले विद्यार्थी हे समोर नॅशनलसाठी जाणार, जी की आपल्या इथून नॅशनल भोपाळ, इटारसी, सॉरी, इटारसीला नॅशनल होणार. ह्या ठिकाणी नॅशनलसाठी जाणार आहे. 30व्या नॅशनलला इथून सिलेक्शन होऊन विद्यार्थी व त्याच्या सिलेक्टेड झालेले विद्यार्थी नॅशनलला जे मेडल मारतील ते विद्यार्थी खेलो इंडियासाठी सिलेक्टेड होणार आहे. तसंच थांगता मार्शल आर्ट्स हा एक भारतीय पारंपरिक पुराणी युद्धकला असून आता सध्याच्या परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये पूर्ण 36 जिल्ह्यांमध्ये त्याचा प्रचार प्रसार झाला आहे व अतिशय सुंदर आयोजन वर्धा जिल्हा थांगता असोसिएशननी इथे केलेलं आहे स्टेटबद्दल. थांगता हा खेळ आपली मानसिक, शारीरिक एक चांगली संरचना तयार करतं व शक्ती वाढवतं व तसंच विद्यार्थ्यांना नशेपासून हे दूर ठेवतो. तरी विद्यार्थ्यांनी, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आपल्या भारतीय पारंपरिक कलेचं व क्रीडेचा प्रचार प्रसार करावा व याच्यातूनच एक आपण भारतीय परंपरा ही समोर नेतो आहे.
आज SEWAGRAM येथील चरखागृह येथे 28वी स्टेट लेवल थांगता चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आलेली. ही स्पर्धा 16, 17, 18 ऑगस्टला 3 दिवसाची ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे. या स्पर्धेला पूर्ण महाराष्ट्रातून 28 जिल्ह्यांनी प्रतिनिधित्व केलेले आहेत आणि या प्रतिनिधित्वामध्ये 400 खेळाडूंचा सहभाग आहे. मोठ्या उत्साहाने खेळाडू पुणा, मुंबई, सांगली, सातारा, कोल्हापूर, बीड, परभणी, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली असे विविध जिल्ह्यातून खेळाडूंनी इथे children's, cadet and junior, senior करिता आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. खेळाडू आज मोठ्या उत्साहात थांगताच्या स्पर्धा आज खेळून आपल्या जिल्ह्यांचं ते प्रतिनिधित्व करत आहे. या स्पर्धेमध्ये आज उद्घाटनाप्रसंगी माननीय श्री जिल्हा क्रीडा अधिकारी आशा मेश्राम मॅडम, क्रीडा अधिकारी अनिलजी निमगडे सर, NCCचे कमांडिंग ऑफिसर कमांडर, त्याचप्रकारे इम्रानजी राय सर, समाजसेवक मोहम्मद बाबूजी अग्रवाल, विविध पाहुण्यांनी आज इथे हजेरी देऊन या स्पर्धेचं उद्घाटन केलेलं आहे व उत्साहात उद्घाटन प्रोग्रामला सुरुवात झालेली आहे. आणि जिल्हा क्रीडा अधिकारी माननीय आशा मेश्राम मॅडमनी खेळाडूंना संबोधित करताना खेळाचं विषय महत्व पटवून दिलेलं आहे व थांगता खेलो इंडिया युथ गेम्समध्ये ज्या खेळाडूंनी कॅश प्राईज जिंकलेला आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटनी त्यांना जे बक्षीस दिलेलं आहे, त्यांचा आज आम्ही इथे सत्कार समारंभ सुद्धा घेतलेला आहे. आणि ही स्पर्धा आजचा दुसरा दिवस असून 18ला समाप्त होईल आणि सर्व खूप चांगल्या रीतीने सुरू आहे. खेळाडूंना जेवण सुद्धा खूप उत्कृष्ट मिळत आहे आणि पहिल्यांदाच ही स्पर्धा वर्धा जिल्ह्यातील SEWAGRAM येथे आयोजित करण्यात आलेली आहे. धन्यवाद.